त्याच्यामध्ये कुठं आपली नोकरी येते का? आपली काम येतं का? नोकरी येते का? ज्यांचं येतं त्यांची बाजू चांगली आहे, पण ज्यांना काम हे आवडीच्या क्षेत्रात वाटत नाही, जबाबदारी, ओझं, जिम्मेदारी, काय करायला करावं लागतं, असं जर सूक्ष्म पातळीवरती वाटत असेल, बारीक बारीक बारीक, आत्ता एवढंच वाटतंय, काम करायचं काय आता, जायचं आता, काय करायचं, बाकी कोणी कमवत नाही तर जायचं आता, असं जर आत्ता थोडं थोडं वाटत असेल तर लक्षात घ्या, आत्ता ते 50 ग्रॅम आहे, थोड्या दिवसांनी ते 50 किलो ओझं होणार आहे आणि नंतर ते तुम्हाला वाकूनच काम करायला लावणार आहे. मंडळी, कसं असतं लक्षात घ्या, आपण सगळ्यावरती प्रेम करतो, आपली बायको, मुलं, घर, दार, जमीन, जुमला, आपली विहीर, आपली भाषा, आपला प्रांत, आपला पैसा, आपलं साखर कारखाना, आपलं पक्ष, राजकीय पक्ष, ज्यांच्याबरोबर आपण काम करतो, राजकीय पक्ष, पक्षाचं चिन्ह, हे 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 हेच पाहिजे. इतकं सगळ्यावरती आपण प्रेम करतो, पण ज्या रोजगारामुळं आपण ताठ मानेने जगतो, ज्या रोजगारामुळं आपल्याला मान सन्मान मिळतो, कुटुंबाची सगळी हौसमौज होते, आपल्या हाताला काम राहतं, डोकं शांत राहतं, आपली स्वप्न पूर्ण होतात, ज्या रोजगारामुळं आपल्याला बँकेमध्ये कर्ज मिळतं, त्या रोजगारावरती प्रेम करायला हरकत काय? जर माणसांवरती आपण प्रेम करतो, काही काही लोक माणसांवर सोडा, मला दिवसाला तीनदा लागतंच, हे माझं नाही सांगत आहे, हे आपल्याला लागतं, नाहीतर आपलं डोकं सटकतं. आपल्या 15 दिवसांनी एकदा हे लागतंच. काही बायका चिडचिड झाल्याशिवाय मला सुचतच नाही. चिडचिड आणि म्हणजे काही लोकांना, काही व्यक्तींना, स्त्री पुरुषांना आपल्याकडे असणाऱ्या दुर्गुणांचं पण कौतुक असतं, आपल्याकडे असणाऱ्या चुकीच्या सवयींचं पण कौतुक असतं. मग चिडचिड केल्याशिवाय काय होतं का? आपली तर चिडचिड होते बाबा, आणि चिडचिड केल्याशिवाय काही होत नाही. उजळ माथ्यानी अशा गोष्टी मिरवतात, चुकीच्या गोष्टींच्या बद्दल इतका आपण प्रचार करतो. मग ज्या गोष्टींमुळं आज आपल्याला रोजगार आहे, त्या नोकरीवरती, त्या कामावरती, त्या सेवेवरती प्रेम करायला हरकत काय? आवड, चित्र काढायला आवडतं जेवढं, गाणं म्हणायला आवडतं जेवढं, मोबाईलमध्ये रमायला जेवढं आवडतं, तितकंच आपलं काम करायला आपल्याला आवडायला हवं. अन्यथा त्या कामाचं आपल्याला पुढे ओझं होतं, ओझ्याचं रूपांतर ताणात होतं, ताणाचं रूपांतर निराशेत होतं, निराशेचं रूपांतर आजारपणात होतं आणि आजारपणाचं रूपांतर आपलं जीवन दुसऱ्यावरती अवलंबून जाण्यात होतं. मंडळी, त्यासाठी आपल्या कामावरती प्रेम करा. माझ्या वडिलांचं वाक्य सांगते, नीट ऐका, नंतर एक्सप्लेन करते तुम्हाला. जो अपने काम से मोहब्बत करता है, ऊपरवाला उससे मोहब्बत करता है. जो खरं आहे ना? जो आपल्या कामावरती प्रेम करतो, वरचा त्याच्यावरती प्रेम करतो. आणि काम म्हणजे काय? कर्म. कर्म कोणाला चुकलंय? भिकाऱ्याला सुद्धा कर्म नाही चुकलेलं. आज कुठं, कशी, कशा, किती लाचारीने भीक मागायची हा प्रश्न त्याला पण सतावत असतो. आज भीक मिळेल का नाही हा प्रश्न त्याला पण सतावत असतो. पोस्टमार्टम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा काम चुकलेलं नाही. कितीही दुर्गंधी येत असली तरी त्याला पोस्टमार्टमचं काम करावं लागतं. आज भारतामध्ये जवळपास 40 कामं अशी आहेत की ज्याची बाहेर वाच्यता करता येत नाही. अत्यंत मौलिक आणि चांगली कामं, पण त्याची बाहेर वाच्यता करता येत नाही. सांगतं का कोणी की मी ते काय आपण परक्या देशात जाऊन आपण काय गुप्तहेर, मी गुप्तहेर संघटनेत काम करते असं त्या व्यक्तीला सांगता येतं का? CBIमध्ये, क्राईममध्ये मी काम करते, CDIमध्ये मी काम करते, सांगता येतं? असे अनेक मानाची कामं आहेत. संशोधन करणाऱ्या व्यक्तीला, देशाच्या सुरक्षा यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला, प्लॅनिंग करणाऱ्या व्यक्तीला आपण कोणत्या क्षेत्रात काम करतो हे सांगता येत नाही. कितीही त्याचं काम चांगलं असलं तरी सांगता येत नाही. आज आपलं काम आपल्याला चार चौघात सांगता येतंय, मिरवता येतंय. धीरूभाई अंबानींचं वाक्य आहे, मैं अपने कर्म को धर्म मानता हूँ. एक 2 मिनिटांनी आपल्याला सगळ्यांना उठायचं आहे, प्लीज बसा. एक 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. एक जण उठला की सगळ्यांचंच लक्ष विचलित होतं ना, असं नका करू. आपले हे नियम आहेत काही. एक व्यक्ती उठला की सगळ्यांची नजर त्याच्याकडे जात असते. बेल झाली आहे मला कल्पना आहे, पण आपला मुद्दा पण क्लिअर व्हायला हवा यासाठी लक्षात घ्या. काय धीरूभाई अंबानींचं वाक्य, मैं अपने कर्म को धर्म मानता हूँ. काम म्हणजे काय? कर्म आहे. आणि हां, फॉर your kind information, एखाद्याने ठरवलं असेल मी आता काही करणार नाही, अशा व्यक्तीला सुद्धा 4 कामं करावी लागतात. मी काही करणार नाहीत हा निर्णय करावा लागतो, श्वास घ्यायला लागतो, शांत एका जागी बसून बसून राहायला लागतं. आणि एका जागी शांत बसला की हे सगळं सतावून सोडतं, कारण विचारांचं ट्रॅफिक वाढतं, ते सगळं त्याला निर्मूलन करावं लागतं. म्हणजे एखाद्याने ठरवलं मी काही करणार नाही असं म्हणणाऱ्याला सुद्धा 4 गोष्टी कराव्याच लागतात. धीरूभाई अंबानी म्हणतात, मैं अपने कर्म को धर्म मानता हूँ और ज्ञान को ईश्वर मानता हूँ. मंडळी लक्षात घ्या, आपलं कर्म जे आहे, आपली सेवा जी आहे, आपली नोकरी जी आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही राम बघितलात ना, तर राम तुम्हाला पुढे जाऊन कायम आराम प्रदान करतो, आराम तुम्हाला बहाल करतो. त्यामुळे जो परमेश्वराला बघतो कामामध्ये, जो परमेश्वराला बघतो, कसं आहे ना मैत्रिणींनो लक्षात घ्या, एवढा मुद्दा घेते, स्वयंपाक करताना चिडचिड करत स्वयंपाक केला तर तो स्वयंपाक अंगी लागतो का?
नाही.
बघा, आपल्या घरामध्ये बाई चिडचिड करत असेल, हातपाय आपटत असेल, तर तिचं जे मन जे बिघडलेलं असेल तर तो स्वयंपाक फक्त होतो, आरोग्य, ऊर्जा, रक्त, शक्ती होत नाही. बरोबर आहे का?
बरोबर.
स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीने, मग पुरुष असू देत स्त्री असू देत, शांततेने आणि समाधानाने स्वयंपाक करावा हे आपली संस्कृती सांगते. मी हेच म्हणते मंडळी, नोकरी करताना कुठल्याही व्यक्तीने, स्त्री पुरुष, शांततेने आणि समाधानाने सेवा करावी, नोकरी करावी, तरच त्यातून येणारा पैसा आपल्याला आयुष्यभर लाभतो. अन्न कसं लाभतं तसं पैसा आपल्याला लाभतो जर शांततेने नोकरी केलेली असेल तर. आता चहाचा ब्रेक झालाय, चहाचा आनंद.